Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात यात्रेची जय्यत तयारी सुरू असून सुवर्ण सिद्धेश्वर अंतर्गत चांदीचे खांब बनविण्यात कारागीर व्यस्त आहेत, तर दगडी सभामंडपाचे काम देखील युद्ध पातळीवर असल्याचे दिसून येत आहे. सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजाची यात्रा दृष्टिक्षेपात आली असून यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात यात्रेनिमित्त जय्यत तयारी सुरू असलेली दिसत आहे. श्रीच्या गाभाऱ्यात सुवर्ण सिद्धेश्वर अंतर्गत चांदीचे खांब बसविण्यात येणार असून त्याच चांदीच्या खांबाचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. इतर राज्यातील आलेले कारागीर हे चांदीचे खांब बनवण्यात व्यस्त असून ते त्या 10 दिवसामध्ये हे खांब गाभाऱ्यात बसवले जातील असे यावेळी सांगण्यात आले. दरम्यान सुवर्ण सिद्धेश्वरसह मंदिर परिसरात सभामंडपाचे काम देखील प्रगतीपथावर दिसून येत आहे. दगडामध्ये वैविध्यपूर्णपणे केले जात असलेले नक्षीकाम लक्ष वेधून घेत आहे. सदरचे दगडी सभा मंडप देखील लवकरच पूर्ण होईल असेही यावेळी सांगण्यात आले. दरम्यान सोलापूर शहर जिल्ह्यासह इतर शहरातील आणि राज्यातील भाविक देखील मंदिरामध्ये श्रीचे दर्शन घेण्यासाठी दाखल होत आहेत. यात्रेच्या पार्श्वभूमीवर भाविकांची गर्दी दिवसेंदिवस मंदिरामध्ये वाढत असलेली दिसत आहे.